सर्व प्रदोषांचा राजा असं म्हटलं जातं या शनी प्रदोषाला, हे तुम्हाला माहीत आहे का? हो, त्याचबद्दल आज आपण बोलणार आहोत. मी अर्चना पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कारण pradosh म्हटलं की अनेकांना खूप गैरसमज आहेत की हे व्रत खूप कडक असतं, यामध्ये अमुक एक गोष्ट करायची असते, अमुक एक गोष्ट चालत नाही. तर तेच आपण पाहणार आहोत की हे व्रत करण्याचे फायदे काय आहेत. त्याचबरोबर यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, तर त्या प्रकारांमध्ये देखील शनि प्रदोष हा खूप महत्त्वाचा आहे. या प्रदोषाला हे नाव का पडले ते देखील बघणार आहोत, म्हणजे काय होईल तुमच्या लक्षामध्ये येईल. आता ज्यांना ज्यांना pradosh vrat करण्याची तीव्र इच्छा आहे मनापासून, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असा ठरणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ न चुकता ऐका. तुम्हाला काही गोष्टी जर राहून गेल्या असतील व्रत करताना किंवा व्रताचं फल प्राप्त झाले नसेल तर तुम्हाला हा व्हिडिओ कदाचित तुमच्या शंकांचं निरसन हे 100% करू शकतो. ज्यांना pradosh vrat करण्याची इच्छा आहे त्यांना सर्वप्रथम ह्या येणाऱ्या शनिवारी शनी प्रदोषापासून हे व्रत चालू करू शकता. काही बघण्याची गरज नाहीये, कारण हा pradosh जो शनिवारी येतो ना तो अधिक सर्वश्रेष्ठ असतो. त्यामध्येच एकादशी देखील खूप छान आलेली आहे, अपरा एकादशी, त्यानंतर लगेचच pradosh आहे. त्यामुळे या दिवसापासून तुम्ही प्रदोषाचा व्रत करण्याचा संकल्प जरूर घेऊ शकता. ज्यांना वर्षभर नाही करायचे, वर्षभर शक्य नाहीये pradosh करणे, त्यांनी फक्त शनि प्रदोष कधी येतो ते कॅलेंडरमध्ये गोल करून खून करून ठेवा त्या तारखेला, म्हणजे दर शनी प्रदोषाला तुम्ही शनि प्रदोष हा उपवास करायचा आहे. असं केलं तरी देखील चालतं. कोणतेही गैरसमज मनामध्ये, शंका कुशंका, अमुक एकाने असं सांगितलेलं आहे मग आता काय करायचं, काही हरकत नाहीये. आता ज्यांना अजिबातच माहीत नाहीये pradosh vrat म्हणजे काय, त्याचे किती प्रकार आहेत, त्याचे व्रत करण्याचे फायदे नेमके काय आहेत, तर ते थोडक्यात सांगते. पण तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर प्रथमच आला असाल तर सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन प्रेस करा. अशाच नवनवीन साध्या सोप्या माहिती आणि टिप्सची आपण इथे चर्चा करत असतो. दर महिन्याला बघा, जशा दोन एकादशी येतात ना, तशाच सेम दर महिन्याला दोन प्रदोषाच्या तिथी येतात, एक कृष्ण पक्षातील आणि एक शुक्ल पक्षातील. बरोबर त्रयोदशीला pradosh हे व्रत असतं, त्यामुळे गोंधळून जाऊ नका. कॅलेंडरमध्ये हे लिहिलेलं असतं. एकादशी झाले की द्वादशी असते आणि द्वादशीनंतर pradosh येतो. कधी कधी द्वादशी आणि त्रयोदशी एकत्र येते, त्यामुळे ही गोष्ट थोडीशी तुम्ही कॅलेंडरमध्ये पाहिली की लगेच लक्षात येणार आहे. याचे वेगवेगळे महत्त्व काय आहे ते बघूया. प्रदोषाला हे नाव का पडले प्रदोषच?
त्यामध्ये काय झालं, एक छोटीशी कथा सांगते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एकदा चंद्रदेवांना क्षयरोग होता, ज्यामुळे त्यांना मृत्युतुल्य कष्ट, वेदना, त्रास होत होता. तेव्हा भगवान शंकरांनी त्यांचे हे कष्ट निवारण करण्याचे ठरवले. या कष्टाचे निवारण त्यांनी बरोबर त्रयोदशीच्या दिवशी केले. त्यांना जीवनदान प्राप्त झाले. चंद्रांचे नवीन जीवन त्यांना प्राप्त झाले. पुनर्जन्मच झाला थोडक्यात. म्हणून या दिवसाला pradosh असे नाव पडले. सगळे दोष त्यांचे दूर झाले. म्हणून या दिवशी जो कोणी भाविक हे व्रत करतो त्याच्या जीवनातील सर्व दोष, अंधकार, संकटे दूर होतातच होतात. साक्षात शिवशंकर देवादिदेव महादेव यांची कृपा प्राप्त होते. तर pradosh vrat केल्याने सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे चंद्रग्रह ठीक होतो, चंद्राचं बळ प्राप्त होतं. मानसिक त्रास वगैरे जो होत होता आत्तापर्यंत ती सगळी स्थिरता आणि मनाला शांतता लाभते. कारण शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की ज्योतिषानुसार चंद्र बलवान झाला की शुक्र पण चांगला होतं आणि शुक्र सुधारला की बुध पण चांगला होतो, हे लक्षात घ्या. त्यामुळेच आपण pradosh vrat केला तरी आपल्याला त्याचं सर्वांगाने खूप चांगल्या अर्थाने फळ प्राप्त होणार आहे. तशामध्येच शनि प्रदोष हा पुत्र प्राप्तीसाठी केला जातो. तसेच खास करून प्रत्येक प्रकारच्या मनोकामना पूर्तीसाठी देखील हा शनि प्रदोष व्रत करण्यासाठी फायदेशीर ठरतो. नोकरी मिळवण्यासाठी, पदोन्नती, बढती मिळवायची आहे, इन्क्रीमेंट, प्रमोशन यासाठी देखील हे व्रत केलं जातं. वारानुसार देखील प्रत्येक वाराचे एक फलप्राप्ती आहे. पण जो शंकराचा भक्त आहे त्याने तर pradosh vrat जरूर केले पाहिजे. जीवनात येऊन एकदा तरी pradosh हे तुम्ही केले पाहिजे. 11 किंवा 21 असे संकल्प घेऊन करू शकता. शनी प्रदोषापासूनच यांची सुरुवात करायची, फक्त हे लक्षात ठेवायचं आहे. आणि आता तो सर्वोत्तम शनि प्रदोष आलेला आहे. ज्यांना ज्यांना साडेसाती चालू आहे शनीची, ढैया चालू आहे, पणवती किंवा शनी पीडा आहे, पत्रिकेमध्ये त्रास होत आहे शनीचा, अशा सर्वांनी हा रामबाण उपाय म्हणून जरी हा pradosh vrat केला येणारा तरी खूप छान त्यांना स्वतःमध्येच अनुभव येणार आहे. असं नाही आहे की या देवाकडून अमुक एक फायदा व्हावा म्हणून करायचं किंवा त्या देवाकडून, पण मनाला जर शांतता भेटणार असेल, कुठे ना कुठेतरी पत्रिकेतील ग्रह ठीक होणार असतील तर pradosh हा करायला काहीच हरकत नाहीये. संध्याकाळी म्हणजे आदल्या दिवशी pradosh vrat करताना संकल्प घ्यायचा, देवाला सांगायचं की मी फक्त शनि प्रदोष व्रताचा संकल्प घेणार आहे आणि व्रत करणार आहे. तर शुक्रवार आदल्या दिवसापासूनच ब्रह्मचर्याचे पालन करायचे आणि त्यानंतर शनिवारी सकाळी उठून आंघोळ वगैरे आवरून पांढरे वस्त्र परिधान करायचे, हलक्या रंगाचे वगैरे गुलाबी असे. सर्वप्रथम घरात शिवपिंड असेल तर पूजा करायची, अभिषेक करायचा, पाण्याचा, पंचामृताचा, तुपाचा दिवा प्रज्वलित करून पुन्हा एकदा संकल्प घ्यायचा आणि संध्याकाळी प्रदोषकाळी तिन्ही सांजेला मंदिरात जायचं आहे शंकराच्या. सर्व विधिवत घेऊन जायचं, बेलपत्र, पांढरी फुले, पंचामृत, दिवा, अगरबत्ती, शमीपत्र मी जेव्हा नेहमी सांगते तुम्हाला ते शमीपत्र, भस्म, अखंड तांदूळाचे 21 दाणे, पांढरे तीळ, हिरवे मूग, हे सगळं विधिवत पूजा करून आरती करून मग घरी यायचं. मंदिर जवळपास नसेल तर दरवेळेस मंदिरात जाणं शक्य नाहीये, तर पहिल्या दिवशी नेमकं जावा, ज्या दिवशी संकल्प घेतलेला आहे. त्यानंतर घरातल्या पिंडीवर देखील संध्याकाळी प्रदोष समयी दिवसभर फलाहार करायचा. संध्याकाळी अशी पूजा करून तुम्ही आपल्या शिवलीलामृत ग्रंथातील 5वा अध्याय वाचायचा आहे. 5वा अध्यायामध्ये सगळं सांगितलेलं आहे प्रदोषाबद्दल. याशिवाय 11वा अध्याय देखील वाचायचा आहे. 11वा अध्याय वाचल्यामुळे सर्व ग्रंथाचं, पूर्ण ग्रंथाचं फल प्राप्त होतं. यानंतर महात्म्य वाचायचं आहे, प्रदोषाचं महात्म्य म्हणून छोटीशी कथा आहे सत्यरथ राजाची, ती वाचायची. ग्रंथ नसेल तर फक्त ही कथा वाचा आणि ग्रंथ या निमित्ताने जरूर आणा, जेणेकरून साक्षात सांब सदाशिव कायम सोबत राहतात. आणि ज्यांच्या घरी हा ग्रंथ असतो असं म्हटलं जातं की साक्षात घर धनधान्याने भरण्याचं हे काम सांब सदाशिव अन्नपूर्णा माता म्हणजे पार्वती करते. त्यामुळे जरूर तुम्ही घ्या अनुभव या व्रताचा. फक्त काय खायचं आहे यामध्ये तुम्हाला एक धान्य खायचं असतं, म्हणजे गहू खाताय तर तांदूळ नाही खायचं, म्हणजे चपाती खाताय तर भात वगैरे नाही खायचा, गव्हाची लापशी वगैरे कधी कधी करू शकता किंवा मग तांदळाची खीर करू शकता. जेवढे कडक जमत असेल तेवढं कडक करायचं. संकल्प घेताना सांगायचं की मला इतकं कडक नाही जमणार, मी काही ना काहीतरी खाऊन करेल उपवास, त्या प्रकारे करू शकता. पण तुमच्या मनातील भाव, संकल्प घेताना ती आर्तता, तळमळ हे भगवंताला प्रिय आहे हे लक्षात घ्या. म्हणूनच हा व्हिडिओ पुरेपूर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे अत्यंत कमी कालावधीत मी, की ज्यांना ज्यांना करण्याची इच्छा आहे, मनात अनेक शंका आहेत तर त्यांचं निरसन व्हावं. तर माझा हा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल, महत्त्वपूर्ण व्हिडिओ जर वाटलाय तर जरूर लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री सांब सदाशिवाय नमः हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमची एक हाक अनेक भाविक भक्तांपर्यंत पोहोचेल, एखाद्या गरजूपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी तुमचा खारीचा वाटा असेल आणि काही अंशी परमेश्वर हे पाहत आहे, त्यामुळे याचं फळ तुम्हाला जरूर देणार, कारण परमेश्वर हा परमेश्वराजवळ काहीच ठेवत नाही, सर्व काही आपल्याला फलप्राप्तीनुसार देत असतो योग्य वेळी. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.